नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कधीही स्वतःची तुलना इतर कोणाशी करू नका, कारण प्रत्येकाचं टॅलेंट, Career, गोल आणि इंटरेस्ट वेगवेगळं असतं. कोणाचं यश पाहून मत्सर करू नका मित्रांनो. स्वतःचं टॅलेंट ओळखा आणि स्वतःची गोष्ट स्वतः तुम्ही लिहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळा राशीची एक अत्यंत खास आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, कारण दोन हजार सव्वीसचे वर्ष तुमच्यासाठी एक मोठा बदल, एक सकारात्मक विस्फोट घेऊन येणार आहे. देवतांचे गुरु गुरु बृहस्पती ग्रह, ज्यांच्याकडे जबाबदारी आणि ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं, ते आता वक्री होणार आहेत. हा काळ असेल अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा एकूण एकशे वीस दिवस. या काळात बृहस्पती तुमच्या कुंडलीतील दहाव्या भावात वक्री असतील आणि उच्च राशीत म्हणजेच कर्क राशीत वक्री होत असल्याने परिणाम अतिशय शुभ होतील. दहावा भाव म्हणजे Career आणि कार्यक्षेत्र. बृहस्पती इथे वक्री होणं म्हणजे तुम्ही आपल्या Career बद्दल नव्या दृष्टीने विचार कराल. नव्या कल्पना, नवीन दिशा आणि स्वतःचा व्यवसाय किंवा स्वावलंबन याकडे तुम्ही लक्ष द्याल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही म्हणाल, आता मला काहीतरी मोठं करायचं आहे. नववर्ष तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडेल, कारण बृहस्पती नवव्या भावावर दृष्टी टाकतील, म्हणजेच नशीब तुमच्या बाजूने राहील. प्रयत्नांना यश मिळेल आणि ट्रॅव्हलिंग, मार्केटिंग, एज्युकेशन किंवा स्पिरिच्युअलिटीशी संबंध क्षेत्रात प्रगती होईल. बृहस्पतीची दृष्टी तुमच्या चतुर्थ भावावर म्हणजेच घर, प्रॉपर्टी, सुख आणि सहाव्या भावावर म्हणजेच स्पर्धा, कर्ज, आरोग्य यावर देखील पडते आहे. त्यामुळे या काळात घराशी संबंधित बदल, जसं की नूतनीकरण, नवीन प्रॉपर्टी खरेदी किंवा घरातील सुख सुविधा वाढवण्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकतात. स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय फलदायी आहे. स्पोर्ट्स, परीक्षा, कॉम्पिटिटिव्ह फील्डमध्ये तुम्ही चमकू शकाल. बृहस्पतीची दृष्टी दुसऱ्या भावावर म्हणजे धन, वाणी आणि कुटुंबावर सुद्धा पडत आहे. याचा अर्थ आर्थिक स्थिती सुधारेल, जुने अडकलेले पैसे परत येतील आणि तुम्ही विचारपूर्वक गुंतवणूक कराल. वाणीवर नियंत्रण ठेवणे आणि संवाद कौशल्य वाढवणं तुम्हाला अधिक यश देईल. बँकिंग, कन्सल्टिंग, डॉक्युमेंटेशन किंवा काउन्सिलिंगशी संबंधित क्षेत्रात तुमच्यासाठी ही वक्री अवस्था लाभदायक ठरणार आहे. तुमचा आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण पुढे येतील. मित्रांनो, या वक्री बृहस्पतीच्या काळात प्रयत्न, संयम आणि श्रद्धा ठेवा. भाग्य नक्की तुमच्या बाजूने असेल. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.